येवला येथे कंटेनर घुसला घरात, तीन वाहनांचे नुकसान तर एक जण जखमी. येवला तालुक्यातील सुरेगाव येथे कंटेनर घरात घुसल्याची घटना घडली आहे. या अपघातात तीन वाहनांचे नुकसान झाले असून एक जण जखमी झाल्याचे वृत्त आहे. या घटनेबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील येवला तालुक्यातील राष्ट्रीय सुरेगाव येथे पहाटेच्या सुमारास कंटेनर चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने त्यानंतर कंटेनर थेट घरात घुसला. या अपघातात एक जण जखमी तर कंटेनरने उभी असलेली तीन वाहनांची देखील नुकसान केली आहे. या घटनेनंतर जखमीला रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले असून संबंधित घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहे. आतापर्यंत रोडवर अपघात होत असल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत, परंतु कंटेनर घरात घुसल्याची घटना पहिल्यांदाच या गावात घडली आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.